वडगावपान विद्यालयात प्राचार्य बाबासाहेब गायकवाड सर यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ उत्साहात संपन्न. संगमनेर तालुक्यातील वडगावपान येथील डी के मोरे जनता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात प्राचार्य बाबासाहेब गायकवाड यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाचं आयोजन करण्यात आलं. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेवानिवृत्त झालेल्या प्राचार्य गायकवाड सरांचा हा सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन विद्यालय तसेच माजी विद्यार्थी गणेश थोरात, महेश थोरात, प्रदीप थोरात, दीपक जंबुकर व दयानंद पवार यांच्या संयुक्त प्रयत्नातून करण्यात आलं होतं. समारंभाला नाशिक विभाग पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित दादा तांबे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी विक्रमशेठ ओहोळ, सह्याद्री संस्थेचे संचालक बाबा खरात, महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे माजी क्रीडा अधिकारी दिलीपराव गायकवाड, संगमनेर पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब गायकवाड, माजी प्राचार्य बी के शिंदे, एम वाय दिघे सर, युवक काँग्रेसचे सरचिटणीस निलेश थोरात, सामाजिक कार्यकर्ते अर्जुनराव काशीद, ग्रामपंचायत सदस्य गणेश गडगे, डॉक्टर दादासाहेब थोरात यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार सत्यजित दादा तांबे म्हणाले की गायकवाड सर यांच्यावर विद्यार्थ्यांचं व समाजाचं विशेष प्रेम असून त्यांची कार्यपद्धती उल्लेखनीय आहे. त्यांच्या अनुभवाचा लाभ समाजाला नक्कीच होणार आहे. तसेच दिलीपराव गायकवाड, बाबा खरात, प्राचार्य कोल्हे, क्रीडा शिक्षक मंडलिक व माजी प्राचार्य शिंदे यांनीही मनोगत व्यक्त केलं. प्रास्ताविक उपप्राचार्य प्रताप आहेर यांनी केलं, तर सूत्रसंचालन ज्ञानेश्वर पिंगळे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी क्रीडा शिक्षक बाळासाहेब कांडेकर, ज्युनियर कॉलेज इन्चार्ज श्री काळे तसेच शिक्षक व कर्मचारी वृंद यांनी विशेष परिश्रम घेतला. समारोपानंतर उपस्थितांसाठी माजी विद्यार्थ्यांच्या वतीनं स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
त्यांची सेवा आणि सेवाच नाही तर शिक्षणापासून सुरुवात करून शिक्षणही इथंच घेतलं आणि सेवाही इथंच दिली, असा दुर्मिळ योगायोग हा सर आपल्या आयुष्यामध्ये खरं तर आलेला आहे. कारण आजकाल नोकरी करायला कुठं जावं लागेल हे सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. अनेक शिक्षक जे मी पाहतो ते गडचिरोली, चंद्रपूर तिकडून येतात आणि इकडे राहतात. आजकाल राहायला एकाच जिल्ह्यात, कामाला दुसऱ्या जिल्ह्यात अशी अनेक परिस्थिती असते, परंतु योगायोगाने आपल्याला इथेच शिक्षण आणि इथंच नोकरी करण्याची संधी मिळाली, हेही एक भाग्यच आपलं सर आहे. दोन महिने तुम्ही कनोलीला गेले, कनोलीवाले म्हणाले लवकर का नाही पाठवलं, म्हणजे तुम्ही जिथं जाल तिथे आपल्या कामाचा ठसा उमटून आपण चांगल्या पद्धतीने काम करता, ह्याबद्दल देखील मी तुमचं विशेष अभिनंदन या निमित्ताने करतो.
तुमची तुमची तब्येत, तुमची तुमचं एकंदरीत सगळं व्यक्तिमत्व हे काय अजून रिटायर झाल्यासारखं नाहीये. त्यामुळे तुम्हाला कुठं ना कुठं काही ना काही कामामध्ये आम्ही एम वाय सर अडकून ठेवू असे तुम्हाला या निमित्ताने आधीच आगाऊपणे म्हणजे ॲडव्हान्समध्ये तुम्हाला सांगतो. कारण तुमच्यासारखे लोक ज्यांनी आयुष्यभर सेवा घेतली, तुमच्या अनुभवाचा वापर करून संस्थेला आणि समाजाला एक फायदा झाला पाहिजे म्हणून तुमची निश्चितपणाने त्याच्यात जिथं जिथं मदत घेता येईल तो घेण्याचा प्रयत्न आम्ही करू. इथं हँडबॉल असोसिएशनचे थोरात सर, मंडलिक सर सगळे आलेले आहेत. त्यांची पण इच्छा असणार आहे का तुम्ही तिथेही काम करावं. सह्याद्रीवाल्यांची इच्छा असणार आहे सह्याद्रीत काम करावं. बाळासाहेब गायकवाड आणि गाववाल्यांची इच्छा असेल गावात काम करावं. असं प्रत्येकाला वाटणं साहजिक आहे, कारण तुमचं व्यक्तिमत्व सगळ्यांना हवं हवंसं असं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून निश्चितच तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेमध्ये सामावून घेण्याचं काम भविष्यात देखील करावं लागणार आहे. तुम्ही मुलांमध्ये येत जाणं, रमत जाणं हे देखील अत्यंत गरजेचं आहे, कारण शेवटी रिटायर झाल्यानंतर घरात बसला माणूस आणि काही केलं नाही, एम वाय सर तुमच्यासाठी आहे.
सांगायचं झालं तर तुम्ही आत्ता जसे इथे समोर बसलेले आहेत तसाच मी या जनता विद्यालय वडगाव पान या शाळेमध्ये एक पाचवी ते दहावी इतकी वर्ष मी या शाळेमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी शिकलेलो आहे. शिक्षण त्या ठिकाणी भरपूर झाले, M A, B A, D S M. आणि खऱ्या अर्थानं मी आपल्या कॉलेजमध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून भूगोल विषयाचा एक प्राध्यापक म्हणून सेवा करायला त्या ठिकाणी सुरुवात केली. त्यावेळेस त्या ठिकाणी आपल्या माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या बाबतीत त्यावेळेसचे प्राचार्य बी आर गावंडे सर, त्यानंतर J S Ghule sir, Sable sir, Deshmukh sir, प्राचार्य बी के शिंदे सर आणि सध्याचे प्राचार्य कोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली मला भरपूर काही त्या ठिकाणी शिकायला मिळालं. जवळजवळ तीस वर्ष मी या वडगाव पानमध्ये सर्व्हिस करताना ज्युनियर कॉलेजमध्ये भूगोल विषयाचा प्राध्यापक म्हणून, त्याच्यानंतर त्या ठिकाणी इन्चार्ज म्हणून तीन ते चार वर्ष कॉलेजमध्ये त्या ठिकाणी मी सेवा केली आणि नंतरचे आठ महिने मगाशी सांगितलं पर्यवेक्षक म्हणून त्या ठिकाणी आपल्या वडगाव पान माध्यमिक विद्यालयात मी काम केलं. काम करताना मला या वडगाव पानमध्ये माझ्या जुन्या सहकाऱ्यांनी भरपूर त्या ठिकाणी सहकार्य केलं. त्याच्यानंतर नवीन जे काही माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी सेवक वर्ग जो आहे त्यांनी देखील मला हे काम करताना खूप काही त्या ठिकाणी सहकार्य केलं. त्यांच्यामधून देखील मी भरपूर काही इथे शिकलो. क्रीडा क्षेत्राच्या बाबतीत पुन्हा मी काही उल्लेख करणार नाही, कारण बहुतेकांनी तो उल्लेख केलेलाच आहे आणि तुम्ही पण अनुभवलेला आहे. त्यामुळं या सर्वच बाबतीत विचार करायचा झाला तर मी खऱ्या अर्थानं धन्य याच्यामुळं आहे. माझ्या आईवडिलांचे कष्ट हे प्रेरणादायी त्या ठिकाणी ठरले आणि त्या प्रेरणादायी कष्टामुळेच आज मी तुमच्यासमोर त्या ठिकाणी उभा आहे. आणि मगाशी माझ्या बंधूंनी सांगितलं, या दरम्यानच्या काळात विद्यार्थी मित्रांनो, माझ्या कुटुंबामध्ये भरपूर काही दुःख मला त्या ठिकाणी सहन करावं लागलं. अगदी आईवडील आईवडील तर वृद्ध होते, परंतु त्याच्यानंतर त्या ठिकाणी माझे मोठे बंधू रत्नाकर असेल, वहिनी असेल, त्यानंतर पुतण्या अतुल असेल, लहान वहिनी वनिता असेल, या आकस्मिक त्या ठिकाणी त्यांच्या दुःखद निधनामुळं आमच्या कुटुंबावर नेहमीच त्या ठिकाणी म्हणतात दुःखाची सावटच असायची. परंतु तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आणि माझ्या एकत्रित कुटुंबाच्या माध्यमातून खरं तर त्यावेळेस माझे मोठे बंधू आता उभ-, इथं उपस्थित आहेत, प्राध्यापक दिलीप गायकवाड, आमच्या वहिनी सौ सीमा, या दोघांनी आमच्या कुटुंबावर त्या ठिकाणी मातृ पितृ अशी आईवडिलांची त्या ठिकाणी छाया देऊन आज आमचं कुटुंब त्या ठिकाणी अशा अनेक दुःखातून सावरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला देखील त्या ठिकाणी बरेचसे माझे अनुभव आलेले आहेत की ज्या अनुभवाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी बऱ्याच वेळा आपल्या माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयातील अनेक गरजू विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे मी विद्यार्थी त्या ठिकाणी बरोबर त्या ठिकाणी टिपायचं, लक्षात यायचं, आमच्या रुपवते मॅडम त्या ठिकाणी सांगायच्या, सर या विद्यार्थ्याची अशी परिस्थिती आहे, तशी परिस्थिती आहे. बरोबर अशा विद्यार्थ्यांना जवळ घेऊन त्या विद्यार्थ्यांना मी कळत न कळत त्याची गरज त्या ठिकाणी त्याला सेवा देण्याची त्या ठिकाणी मी नेहमी त्या ठिकाणी काळजी घ्यायचो. प-, पैसा जास्त होता म्हणून असं नाही, परंतु विद्यार्थी मित्रांनो, मी ज्या परिस्थितीतून आलो होतो ना ती परिस्थिती नेहमीच मला समोर त्या ठिकाणी ठेवायची आणि त्या परिस्थितीची जाणीव त्या ठिकाणी समोर ठेवून मी माझं थोडा सेवाभावी त्या ठिकाणी काम त्या ठिकाणी करत असायचो. आज मला या सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेतील सर्वच माध्यमिक उच्च माध्यमिक जे काही विद्यालय आहेत त्या विद्यालयातून अतिशय प्रेमानं भरपूर मित्र त्या ठिकाणी जोडले गेले आणि त्या मित्रांच्या सहकार्याने.